आणि त्याच्यावर माझी मुलगी म्हणते की अहो आता का थांबायचं नाही, कारण तिला काहीच माहीत नाहीये. म्हणजे मी शूटिंग करते हे माहीत नाही, चित्रपट येतो हे माहीत नाही, हे चित्रपटातलं गाणं हे काहीच माहीत नाही.
आणि आजचा इंटरव्ह्यू अजून एका कारणासाठी खास आहे, कारण का खुद्द अप्सरा आपल्या इंटरव्ह्यूमध्ये बसली आहे आणि <laughs> अप्सरा अवतरली असं म्हणायला हरकत नाही.
Oh my God.
<laughs> नमस्कार मंडळी, आता थांबायचं नाही हा सिनेमा एक मेला आपल्या भेटीला येतोय. सो आपण स्वागत करूया संपूर्ण टीमचं. खूप स्वागत सगळ्यांचं. कसे आहात?
खूप धन्यवाद.
येस. आणि कोइन्सिडेंटली मी तुम्हाला मॅच झाली आहे, असं मला खूप भारी वाटते. मला असं वाटतं मी पण यात केलं आहे, कसं पासिंग तरी केलं आहे असं वाटतं.
Yes. अतिशय आता तू पण थांबायचं नाही.
काय मी पण थांबायचं नाही,
नाही,
नाही.
मला वाटलं आमचं होईपर्यंत तू थांबायचं असं म्हणतेस.
थांबायचंच नाही.
आता काही दिवसांनी अख्खं जग आम्हाला मॅच होणार आहे, अलाईन होईल आमच्या चित्रपटामुळे आणि सगळे तेच म्हणणार आहेत की आता थांबायचं नाही.
येस, मी तर ते ठरवलंच आहे. येस, आणि असं म्हटलंच पाहिजे कारण का शिवराजचं दिग्दर्शकीय पदार्पण आणि त्यांनी हे पाऊल उचललं आहे म्हटल्यावर कुठेतरी आपल्यालाही प्रेरणा मिळते की काहीतरी आपणही करू शकतो जे आपण मागे सोडलं आहे. जसं या सिनेमाचा विषय आहे की तुम्ही पुन्हा एकदा काहीतरी म्हणजे शिकायचा प्रयत्न करताय आणि ओम तू सगळ्यांना शिकवतोय, त्याच्यामध्ये शिक्षकाची भूमिका आहे तुझी. तर काय म्हणजे खरोखर त्या भूमिकेत होतास की कट झाल्यावर नाही ओम नॉर्मल आहे की म्हणजे हे इतर लोक सांगतील उत्तम, पण तरी तुझी तुझा एक्सपिरियन्स मला जाणून घ्यायचा आहे.
हां, कट झाल्यावर नॉर्मलच म्हणजे. <laughs> नाही का? हो का? मग तू
नाही नाही, फार गोड काम केलंय ओमनी,
मला असं वाटतं नॉर्मल.
येस.
पण तो असा त्यात होता. मला तर तो चित्रपटभर त्यातच मला <laughs> माळीसरच वाटायचा तो, जितके दिवस आम्ही सोबत काम केले. त्यामुळे तो तू कदाचित तुझ्या तुझ्या मानसिक थोडासा बाहेर येत असशील, पण आम्ही बाहेरून बघताना नाही, तू पूर्ण वेळ माळीसर होतास.
पण हां, हे हे सगळे तुझी मस्करी करतील, पण जेन्युइनली आशुतोष सरांनी तुझं खूप कौतुक केलं कारण येस.
चांगलं कॉम्प्लिमेंट.
आणि म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये ते म्हणाले की मी असा प्रश्न विचारला की जर तुम्हाला तुमच्या व्यक्तिरेखे व्यतिरिक्त दुसरं कोणतं भूमिका साकारायची संधी मिळाली तर कोणती साकारली, तर त्यांनी तुझं नाव घेतलं की त्यांनी इतकं चोख साकारलं. म्हणजे आशुतोष सर म्हणतात आणि आप क्या इससे बडके क्या हो सकता है. त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
खूप भारी होता. पहिल्यांदा असं वाटतच खूप भारी होतं की लगान, जोधा अकबर, स्वदेस हे सिनेमे ज्या व्यक्तीने केले केलेत ती व्यक्ती आपल्यासोबत आहे आणि आपण त्यांच्याबरोबर काम करतोय, हे आधीच मुळात एक्साइटमेंट होती. आणि ते खूप म्हणजे काम सुरू झाल्यावर मात्र असं वाटत नव्हतं, म्हणजे त्यांनी ते प्रेशर कधी मध्ये नाही येऊ दिलं. म्हणजे शिवराजसुद्धा त्यांना अगदी मोकळेपणानं सांगू शकत होता किंवा मी पण मला जे वाटतंय ते बोलत होतो की सर मी हे असं करतोय, तसं करतोय, चालेल ना वगैरे वगैरे. तर ते अगदी मोकळं नातं होतं सहकलाकाराचं जसं असतं. आणि हे म्हणजे त्यांचा मोठेपणा आहे की त्यांनी ते मध्ये तशी काही भिंत येऊ दिली नाही. आणि शिवराजनी पण परवा एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की सुरुवातीला त्याला पण धाकधूक वाटत होती, पण एकदा त्यांच्याशी बोलणं सुरू झाल्यावर त्याला अजिबात असं वाटलं नाही. म्हणजे जे कलाकाराचं कलाकाराशी मोकळं नातं असतं तसं त्यांनी आमच्यामध्ये घडू दिलं आणि त्याच्यामुळे चांगले चांगले आम्ही सीन करू शकलो.
येस, आणि ते खरंच त्या कॅरेक्टरचं असं एक प्रभाव दिसून येतो प्रत्येक कॅरेक्टरचा आपण. आणि Prajakta बिंग Prajakta, ती तशीच लवंगी मिरची वाटते आम्हाला थोडीफार, आणि थोडीफार इमोशनली वाटते. काय सांगशील Prajakta?
नाही, ही वेगळी भूमिका आहे नक्कीच. म्हणजे आपण जरी प्रत्येक चित्रपटाला म्हणत असलो की ही वेगळी भूमिका आहे, पण ही हां ही खरंच वेगळी भूमिका आहे.
पुढे जेन्युइनली लावायचं.
कारण हे ही सगळी खरी माणसं आहेत, ह्या फक्त भूमिका नाही आहेत. एक एका व्यक्तीने जगलेलं जीवन आम्ही पुन्हा एकदा जगतोय, त्यामुळे ही खरी भूमिका ही छान आहे आणि मला करताना फारच मजा आली. मुळात अशा भूमिकेसाठी आपला विचार होतो हेच मला खूप समाधानकारक होतं. मला जेव्हा पहिला फोन आला शिवराजचा, तेव्हा मला असं वाटलं होतं की ठीक आहे, म्हणजे हे मी करेन का नाही मला माहीत नाही, पण ह्यासाठी आपला विचार होतोय ह्याचा मला प्रचंड आनंद झाला आणि समाधान वाटलं. माझ्यासाठी ही भूमिका खरंच फार महत्त्वाची आणि जवळची राहील कायमच.
आणि हा जो मोशन पोस्टर जेव्हा आलं, कास्ट रिव्हील आलं, असं मोशन पोस्टर पहिल्यांदाच आलं की तुम्ही धावताय आणि त्याच्यामध्ये काही कास्ट रिव्हील होते आणि मग आम्हालाही वाटतं अरे अच्छा हे पण आहेत, हे पण आहेत. तर तेव्हा जेव्हा तुम्हाला कळलं होतं की ह्या सगळ्या इतक्या कलाकारांसोबत आपण कास्ट झालो आहे, तिथेच अर्ध युद्ध आपण जिंकलो आहे की आपण काहीतरी केलं आहे बाबा, असं एक वेगळं सॅटिस्फॅक्शन असेल. Parna, तुला विचारेन, गोड भूमिका अतिशय, म्हणजे मी ट्रेलरची थोडीशी झलक बघितली <laughs> तर म्हणजे <laughs> तूही तू तूही तुझ्या एलिमेंटमध्ये आहेस, तर भूमिकेबद्दल आणि एकंदरीत या सगळ्यांसोबत काम करतानाचा अनुभव कसा होता या दरम्यान?
सगळे मदतीला धावून आले. आपण आत्ता मगाशी लगान आणि स्वदेशबद्दल बोललो, कारण काय म्हणजे अर्थातच आशुतोष सर या चित्रपटाचा भाग आहेत. अनेक वेळेला असं होतं की आपल्याला जेव्हा दुःखी वाटत असतं, आपल्याला असं वाटत असतं की आता काही खरं नाही आहे, अँक्शियस वाटत असतं, कधी कधी काय कसा परिस्थितीशी सामना करायचा कळत नसतं, तेव्हा असे काही चित्रपट असतात जे आपण परत परत बघतो, काही पुस्तकं असतात जी परत परत वाचतो आणि त्याच्यातनं आपण प्रेरणा मिळवायचा प्रयत्न करत असतो. आणि मला असं वाटतं की कला ही इतकी मस्त गोष्ट आहे की त्याच्यातनं तुम्ही कुठे खोल दरीत असाल तरी तुम्हाला वर उभं राहायची ताकद कलेतनं तयार होऊ शकते. आणि मला असं वाटतं की हा जो चित्रपट आहे तर अशीच ताकद आपल्याला देणार आहे आणि ती सगळ्या प्रेक्षकांना तर देणारच आहे, पण आम्हाला कलाकारांना सुद्धा त्याच्यातनं खूप वेगवेगळ्या प्रकारची प्रेरणा मिळालेली आहे. आणि जी कास्ट आहे त्यांनी वैयक्तिकरित्या इतकं मोठं काम क्षे विविध क्षेत्रात केलेलं आहे. म्हणजे आता भरतदादाच घेतला तर त्यांनी नाट्यक्षेत्रात त्याचं काम इतकं मोठं आहे, इतके प्रयोग त्यांनी केलेले आहेत की तो या चित्रपटाचा भाग असणं, सिद्धार्थदादा या सिनेमाचा भाग असणं, Kiran असणं, Prajakta असणं, यांच्याबरोबर अर्थातच ओम आहे, आशू सर आहेत आणि अजून खूप मोठी कास्ट आहे. म्हणजे जे इथे आता तुझ्यासमोर आहे त्याच्यापेक्षा वीस ते पंचवीस लोकं या सिनेमाचा भाग आहेत, ज्यांच्या पण खूप पॉवरफुल गोष्टी याच्यात आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि एक एक स्टोरी इतकी इन्स्पायरिंग आहे, इतकी जवळची आहे. म्हणजे अशी ती दूरची माणसं वाटणार नाही तुम्हाला, ती आपल्या आजूबाजूची माणसं वाटतील, त्यांचे स्ट्रगल्स आपलेच वाटतील. त्यामुळे ह्या या ऑन्सॉम्बल कास्टचा भाग असणं ही खूप छान गोष्ट आहे. आणि आता चित्रपट बघितल्यावर तुम्ही पण सांगा की तुम्हाला कुठली गोष्ट सगळ्यात जवळची वाटते.
आणि आजचा इंटरव्ह्यू अजून एका कारणासाठी खास आहे, कारण का खुद्द अप्सरा आपल्या इंटरव्ह्यूमध्ये बसली आहे आणि <laughs> अप्सरा अवतरली असं म्हणायला हरकत नाही.
Oh my God.
<laughs> Kiran, अप्सरा हे कॅरेक्टर तू प्ले करतेस, कॅरेक्टरबद्दल काय सांगशील? आणि तुझ्या अराउंड एक मस्त जोकसुद्धा आहे, तो मी खूप एक्सायटेड आहे की तुझं फुल लेंथ कधी बघायला मिळेल आम्हाला सिनेमामध्ये.
हो, मी पण अशीच एक्सायटेड झाले होते जेव्हा मला हे समजलं होतं की मी अप्सरा नावाचं कॅरेक्टर करते. कारण मी म्हणजे मी इतकी खुश झाले ना, मी शिवराजला म्हटलं की thank you so much. तो म्हणे का? म्हटलं मला हे नाव कोणीच नव्हतं दिलं, अशा नावाची भूमिका.
म- मस्करीत म्हणून जातो ना काय अप्सरा, पण तुला जेन्युअनली अप्सरा म्हटलं गेलं त्याच्यात.
हो, आणि
तुला अशा नावाची मुलगी कोणी भेटली होती का आधी आयुष्यात?
नाही,
कधीच नाही ना?
काय अप्सरा नावाची
कधीच नाही भेटली. हो
हां, मी पण असं नाही ऐकलेलं नाव, म्हणजे डायरेक्टली.
ना? हां, येस.
हो, आणि मला वाटतं की तू तूच मला हा प्रश्न तू तेव्हा पण विचारला होता, पहिल्यांदा आपण भेटलो होतो तेव्हा, की तुला हो
हो का?
मला हे माहिती आहे, पेन्सिल.
हम्म.
हां,
चला.
आमचं ह्याच्यावर पण खूप जोक झालेत.
वाव. येस, असं सुरू होतं का?
हो, खूप जोक झालेत ह्याच्यावर पण, की असं आपण असं म्हणूया तसं म्हणूया.
ओके. हम्म. हम्म.
पण जसं हे नाव आहे, म्हणजे एक तर आहे की अप्सरा अप्सरा, पण अप्सरा म्हटल्यानंतर अजून एक असं वाटतं ना की असं काहीतरी असं चॉकलेट जसं ते मध्येच फुटतं किंवा असं फुलभाजी कशी तडतडते, तर तसं पण हे आहे. आणि ते करायला मिळणं हे माझ्यासाठी खूप चॅलेंज होतं, कारण मी थोडीशी घरात पण असं आजीबाईसारखं असतं ना, म्हणजे की सांग सांग सगळ्यांना सांगणं असं की हे असं नाही केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, हे केलं. आणि त्याच्यामुळं ते जरा लवकरच आपण म्हणजे वृद्ध नाही म्हणणार पण <laughs> अकाली प्रौढ तो. हो, पण मी म्हणजे मी जेव्हा हे केलं, जेव्हा आमचं शूट झालं, त्यानंतर मला असं आलं की अरे मी लहानच आहे वयाने, आपल्याला लहानच असलं पाहिजे, उगाच मोठं होऊन काही गरजेचं नाही आहे. त्यामुळे इतकं म्हणजे मजा आली. जसं ते नाव आहे ना तशीच मजा आली. जसं अप्सरा म्हटल्यानंतर जसे सगळे हसतात की अरे अप्सरा अप्सरा, तसंच मला पण वाटलं. आणि ते खूपच भारी होतं म्हणजे सगळ्या सगळ्या पद्धतीने.
येस. आणि मी मगाशी सगळ्यां त्या तिघांनाही विचारलं, तुम्हालाही विचारेन ह्या निमित्ताने ना, म्हणजे आपली बरीचशी अशी स्वप्न असतात की आपण हॉबी म्हणून करतो, पण आपल्याला ती आवडत असतं आणि आपल्याला शिकायची इच्छा असते, पण ते राहून जातं. आणि ह्यातही त्याचं तुम्ही पुन्हा एकदा शिकताय. अशी तुमची कोणती गोष्ट आहे की तुम्हाला ही शिकायला आवडेल, किंवा कोणतंही इन्स्ट्रुमेंट असो किंवा कोणतीही आर्ट फॉर्म जी शिकायला आवडेल? जसं शिवराज मगाशी म्हणाल त्याला सितार पुन्हा एकदा हे करायला आवडेल, आणि सर म्हणाले त्यांना पेंटिंग शिकायला आवडेल. तर तुमच्यापैकी असं काय आहे की तुम्हाला शिक शिकायचं आहे बाबा, हे आयुष्यात हे करायचं आहे? म्हणजे शिक्षणाला वय नसतं आपण असं म्हणतो, कधीही आपण कोणतीही कला शिकू शकतो.
मला ना भाषा कुठली तरी फॉरेन लँग्वेज शिकायची आहे अनेक वर्षांपासून, आणि मी एकदा जर्मन भाषा शिकण्यासाठी प्रवेश पण घेतला होता, पण मी गेलेच नाही क्लासला, कारण मी खूप काम करत होते त्यावेळेला. तर ते राहिलंय माझं, म्हणजे मला कुठली तरी फॉरेन लँग्वेज शिकायची आहे.
Wow, nice. Om?
मला
तुझं काही राहिलंय का
हा, मी तेच
<laughs>
शिकायचं? त्याला एवढ्या गोष्टी ऑलरेडी येतात, त्यामुळे
एक्झॅक्टली या.
thank you.
वेगवेगळे क्लासेस पण केलेले आहेत.
मला पेटी वाजवायला शिकायचं आहे. हां आहे. अरे यार,
तुला हे अमान्य आहे का?
सॉरी सॉरी, नाही नाही, घेतो आता, वाटलं.
पुढच्या वेळी मी वेगवेगळे आणेन प्रत्येकाला.
चालेल चालेल.
आम्ही घरून घेऊन येऊ, तुम्ही हे द्या.
येस. Parna,
काय खूप गोष्टी शिकाव्याशा वाटतात मला, सारखंच नवीन काहीतरी करावं असं वाटतं. म्हणजे <laughs> म्हणजे इनफॅक्ट एक गोष्ट अशी आहे की एक गोष्ट सध्याच्या काळात करणं खूप अवघड झालंय.
का हसलास?
म्हणजे खूप वेगवेगळं काय काय करून बघावं असं वाटतं. म्हणजे माझं शिक्षण सायकोलॉजी क्षेत्रात खरं तर झालेलं आहे. म्हणजे मी अनेक वर्ष काय मी मास्टर्स पण केलं आहे, मी काउन्सिलिंग क्षेत्रात काम करत, तर काय संधी मिळाली तर परत त्या क्षेत्रात थोडं काम करायला मला आवडेल परत एकदा.
Wow, nice.
एक गोड मानसोपचार तज्ज्ञ लोकांना मिळेल.
पण मी गो मानसोपचार मानसोपचार तज्ज्ञ आधी नीट म्हणता पण येत नाही, मानसोर मानसोपचार तज्ज्ञ म्हणून गोड असेल कशावरून?
अगं दिसायला गोड, म्हणजे मला सगळी कॅरेक्टर्स जेव्हा आपण बघत होतो बघतो आत्ता, तर ती ना ती त्या भूमिका वाटतायत बघ, म्हणजे ते ॲक्टर नाही वाटत आहेत.
अच्छा, दिसायला.
जसं सर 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 सरच होते, आत्ताही सर आहेत, पण Parna माहिती सीमा जशी गोड हवी तशी Parna आहे, Kiran तशीच आहे, भरत सर, ते सगळे कॅरेक्टर वाटतायत. मला असं वाटतं हे आमच्या चित्रपटाचं वैशिष्ट्य आहे.
तुला काय शिकायला?
मला मला लहान दोन गोष्टी आहेत. मला लहानपणापासून पियानो शिकायचा आहे आणि मी काही कारणास्तव नाही शिकू शकले लहानपणी, आणि पण ती अजूनही माझी इच्छा आहे आणि अजूनही मी पूर्ण नाही झालेली ती, तर ती लवकरात लवकर आता पुढचा टप्पा तो असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं Prajakta म्हणाली की भाषा शिकायची, तर मला खरंच खूप न्यूनगंड होता की मला इंग्लिश येत नव्हतं, मला अजिबात यायचं नाही. मी मराठी मीडियममध्ये शिकलेले होते आणि पण आमच्या घरात ते वाचन होतं, माझं वाचनही कमी होतं. एका पॉईंटला आल्यानंतर म्हणजे एन एस डीला गेल्यानंतर पण हिंदी आणि इंग्लिश ह्याच्यातच जेव्हा शिक्षण असायचं तर पहिले सहा महिने मला ॲडजस्ट करण्यात गेले, समजून घेण्यात. आता मला असं आलं, म्हणजे कोविड जेव्हा आलं तेव्हा मला असं वाटलं की आता आपल्याकडे बहुतेक वेळ आहे आणि मी लिटरली लोअर के जीपासूनचं ग्रामर शिकायला सुरुवात केली आणि एवढ्या वर्षा म्हणजे चार पाच वर्षांनंतर आता मी थो म्हणजे अजूनही मला त्याच्यातलं काही प्रभुत्व वगैरे नाही आहे, पण ॲटलिस्ट आहे की मी समजू शकते आणि मी कम्युनिकेट करू शकते. सो आणि ते अजूनही चालू आहे. म्हणजे जसं आता थांबायचं नाही तसं आता थांबायचं नाही, आता जे वेगवेगळे इंग-, इंग-, इंग्लिश ॲक्सेंट्स आहेत, वेगवेगळे शब्दोच्चार आहेत, आणि आता तर नवीन भाषा येते ना, जेनझी आणि झ-, जेन अल्फा, म्हणजे जायलाच नको.
अरे अरे त्यात तर आपण जाऊयाच नको, म्हणजे खूप मोठं आहे ते, म्हणजे तो विषयच मोठा आहे.
एक्झॅक्टली. सो तर त्या दोन गोष्टी आहेत ज्या मी, अ, खूप मनापासून मला, अ, करायच्या आहेत, आणि त्यातली पियानो तर करायचीच आहे, म्हणजे ती अजून सुरुवात नाही केली पण करायचीच.
पियानो वाजवते, फॅन्सी आहे.
<laughs>
फॅन्सी.
मला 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 खेळ शिकायला आवडेल खरं तर.
पण नाही.
हां, हे चांगलं आहे.
हम्म.
कुठला तरी खेळ यायला पाहिजे होतं मला, क्रिकेट वगैरे.
अरे मी, मी सध्या चेस आणली आहे,
ओम,
हं?
मला चेस शिकायचं आहे.
बैठा खेळ ठीक आहे, बुद्धी बरोबर.
बैठा खो, पण बुद्धी आहे ना ग, बुद्धी वापरायला.
मला क्रिकेट वगैरे थ्रो
ह्या इंटरव्ह्यू नंतर लक्षात ठेवा तुम्ही किती काय काय गोष्टी बोललाय, ते काय काय शिकायचं आहे. ओम बोलेल की मला करेक्ट बसवलंस मधल्यामध्ये, म्हणजे ओम तू मिश्किल का हसतो, तुझं काही बॅक स्टोरी वगैरे आहे का, काही जोक वगैरे सेटवरचा?
नाही नाही, असं काही नाही, छान बोलतात म्हणून हसतोय, खूप
अच्छा,
आनंदाने हसतोय मी,
वाव.
कौतुकाने.
हम्म.
चेष्टेने नाही हसत, कौतुकाने हसतोय.
किती छान मुली आहेत माझ्या <laughs> आजूबाजूला बसलेल्या.
पण ओम, तू तसाही अगदी एकदम शांत स्वभावी आहेसच, त्यात तुला शिक्षकाची भूमिका दिली आहे आणि वेगळं काही त्याच्यामध्ये, अ, त्या भूमिकेसाठी वेगळं काही तुझं एक वेगळं, अ, बोलतात ना, एक त्या तो लहेजा पकडायला किंवा एक वेगळं तुझं तुझं असं काय अभ्यास सुरू होता का?
वेगळे वेगळे मराठीचे बाज आम्ही ट्राय करून बघितले, त्याच्यातले जे त्याला पसंत पडलं शेवटी ते आम्ही केलं. आणि त्याच्यासुद्धा शिक्षकांच्यासुद्धा तऱ्हा खूप असतात ना, म्हणजे आपले शाळेचे सुद्धा शिक्षक आठवले तर प्रत्येकाचा काहीतरी एक प्रत्येकाचा ढंग असतो, प्रत्येकाचा बाज असतो, वेगळा स्टाईल असते. तर ते ते आठवायचा प्रयत्न केला. पहिल्यांदा म्हणजे कुठला ग्रामीण भागातला काही लहेजा आहे का, शहरी भागातला आहे का, असं असं वेगवेगळं करून त्याला परम्युटेशन कॉम्बिनेशन अनेक करून कशा पद्धतीने बाबा शिकवत असेल असं एक एक दोन धडे शिकवून पाहिले, असं काही इम्प्रोव्हायझेशन्स करून बघितली आणि त्याच्यातनं जे सगळ्यात त्याला ॲप्रोप्रिएट वाटलं ते आम्ही केलं.
या बाबतीत मला एक सांगायचं आहे की म्हणजे जो प्रश्न ओमला विचारलास आणि मी हे बघितलं, कारण पहिल्या रीडिंग ओमचं अर्थातच, अ, ना, हे माहिती होतं मला की त्याचा अभिनय बघितलेला आहे, पण आपल्याला नसतं, म्हणजे ॲक्टर म्हणून पण आपल्याला नसते माहिती ना की प्रोसेस कशी असेल एखाद्याची. तर, अ, पहिल्या रीडिंगच्या वेळेस जेव्हा आम्ही सगळे कास्ट जमलो होतो आणि जेव्हा तो वाचत होता तेव्हा मला असं आलं की हा असं का वाचत असेल, म्हणजे माझ्या डोक्यात हे सगळे प्रश्न चालू होते. त्यानंतर ल-, जेव्हा आमची लुक टेस्ट झाली तेव्हा तो आणि शिवराज डिस्कस करत होते की ह्याला असं असं करायचं का हे असं करायचं. एकदा आम्ही जेव्हा पॅकअप करून आलो, निघालो, तेव्हा तो एकदा परत शिवराजला म्हणाला की आपल्याला ह्या सीनवर बसायचं आहे बरं का, आपल्याला जरा विचार करायचा आहे. सो ही जी प्रोसेस बघायला मिळाली आणि सगळं शूट झाल्यानंतर जेव्हा आम्ही पुन्हा एकदा असंच गप्पा मारत होतो तेव्हा त्या ज्या पद ज्या ज्या शिक्षकांना त्यांनी दोघांनी मिळून ठरवलं असेल की ह्या असं काहीतरी करायचं आहे, सो मला असं झालं की शिक्षक एक हे पात्र आहे, तर ते आपण फक्त हां मला शिकवायचं आहे, पण ते कुठल्या पद्धतीने करू शकतो, त्याचं लेअरिंग काय असू शकतं, हे सगळं. कारण आम्ही स्टुडंट म्हणून जरी बसलो असतो तर समोर तो असायचा आणि ते चेंजेस जे सापडले ते की ते इतका त्याने म्हणजे विचार केलेला होता भूमिकेचा आणि तो ती जर्नी बघायला मिळाली एक ॲक्टर म्हणून की कुठल्या पद्धतीने आपण जाऊ शकतो, आणि ती खूपच सुंदर होती. म्हणजे मी आज पहिल्यांदाच हे बोलली आहे.
Thank you यार, तुम्ही सगळेच माझं फार कौतुक करताय. Thank you.
नाही पण हे जेन्युअन कौतुक आहे प्लीज. पण खरंच त्यांनी खूप म्हणजे तो जसा आहे तसा ॲक्च्युली नाही नाही आहे तो फिल्ममध्ये. मी त्याला आणि त्याला मी दिवसभर आम्ही असं बघायचो आणि <laughs> एक दिवस त्याने इतका जोक मारला गाडीमध्ये आणि मला असं झालं की हा असा पण आहे.
छटा you know. पण म्हणजे आपण म्हणतो की प्रत्येक गोष्टीला एक करेक्ट वेळ असते, ती त्या वेळानुसारच होते. तर तुमच्या आयुष्यातली आता थांबायची नाही मोमेंट कोणती होती? म्हणजे असा एखादा अशी एखादी गोष्ट की ती घडली आणि तुम्हाला कळलं की आता नाही मी मागे वळून बघत आहे, आता मी थांबत नाही, आता ही जर्नी इथून सुरू झाली, आता ही एंड तक जाणार. कोणी असं सुटूया का ह्याच्यामध्ये आपण?
असं एक गोष्ट नाही सांगता येणार, म्हणजे नाही, म्हणजे असं एक ती प्रोसेस आहे असं वाटतंय. म्हणजे असं एक एक क्षण आहे असं नाही सांगता येणार. कधी कधी काही काही गोष्टी हाती लागतात, काही काही गोष्टी हातातनं निसटतात. त्यामुळे जगण्याचा तो एक भागच आहे असं मला वाटतं की कधीतरी आपल्याला खूप इन्स्पायर्ड वाटत असतं, कधी कधी नसतं वाटत. पण त्या इन्स्पायर्ड वाटण्याच्या क्षणांबद्दलचीच ही फिल्म आहे. आणि आपल्याला काय म्हणतात की कधी कधी एखादी संधी मिळते पण त्याचं आपण सोनं नाही करू शकत. पण मग असं वाटत राहतं की परत ही मिळेल का संधी आपल्याला, आणि ती कधीतरी मिळते आणि मग आपल्याला ती धरून ठेवायची असते, स्वतःला पुश करायचं असतं आणि त्यातनं काहीतरी चांगलं निर्माण करायचं असतं. तर मला असं वाटतं की या चित्रपटात ती संधी पुन्हा एकदा या सगळ्या विद्यार्थ्यांना मिळालेली आहे आणि हा इतका चांगला शिक्षक मिळालेला आहे. तर परिस्थितीनुसार अनेक गोष्टी करता येत नसतात माणसांना, पण एक चांगली व्यक्ती आयुष्यात आली तर आयुष्य बदलू शकतं आणि तसंच हे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आता थांबायचं नाही, मध्ये अशा मोमेंट्स आपल्याला बघायला मिळतील.
ओम.
मला एक वेगळी गोष्ट बोलायची आहे.
हम्म.
मला पण असं प्रिसाईज मोमेंट नाही सांगता येणार, पण मला असं वाटलं, म्हणजे हे मला पूर्वीपासून जाणवतच होतं, पण या सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा जाणवलं की चांगला शिक्षक लाभणं ही फार फारच भारी गोष्ट असते.
हम्म, हम्म.
मग आपल्याला जर एखादे सर किंवा एखाद्या बाई चांगल्या मिळाल्या अस असतील ना कधीतरी शा शालेय जीवनात, तर ते आपण विसरूच शकत नाहीत. आणि आणि ते लक्षात राहतं. त्या बाई किंवा ते सर आपल्याला असं काहीतरी इन्स्पायर करून जातात ना म्हणजे आपण असं नुसतं म्हणायला म्हणतो की गुरुचं म महत्त्व केवढं आहे वगैरे, पण आपल्या शाळेतल्या सुद्धा म्हणजे गुरु त्या परंपरेचा जरी गुरु नसला, आपल्या शालेय जीवनातला असला तरीसुद्धा तो खूप महत्त्वाचा असतो. आणि एखादा शिक्षक पण खूपच बदल करू शकतो आणि ती अख्खी बॅच तशी निघते ना. मग तो जर एक माणूस तिथे की पोझिशनमध्ये असतो, तो माणूस तो माणूस जर हुशार असला, विचार करत असणारा असला, त्याला जर तळमळ असली, काळजी असली विद्यार्थ्यांविषयी, आणि असे काही काही शिक्षक असतात म्हणजे, आणि प्रत्येकाच्या आयुष्यात असा हा एक शिक्षक तरी असतो ज्याला असं वाटत असतं, कधी कधी असं होतं नशिबाने नेमका तो आपल्या वर्गावर येत नाही वगैरे असं होतं, पण जर आला तर तो म्हणजे आपल्याला तो म्हणजे ते स्वतः तिथे नसतील त्या बाई ते सर, तरीसुद्धा ते म्हणजे आपल्याला मेंटली आपल्या मागे असतात, आपलं बोट धरून
मला अजूनही आठवतात माझे शिक्षक. हो हो हो.
त्यांची बोललेली वाक्य आठवत राहतात.
हां ती वाक्य आपल्याला गाईड करत, गायडिंग फोर्स म्हणून काम करत असतात. तर ते मला या निमित्तानं जाणवलं की एक तो माणूस जर तुमच्या आयुष्यात आलेला असेल तर तो फार तुम्ही भाग्यवान आहात, तो शिक्षक तुमच्या आयुष्यात असणं.
आणि याची या ट्रेलरची झलक झलक बघतानाही मला तू शिक्षकांबद्दल म्हणालास ते, कारण का मी कॉन्व्हेंट शाळेत वाढले, पण आठवीत असताना आमच्या मराठी टीचर ज्या आम्हाला होत्या त्यांच्यामुळे मी आज जी मराठीची आवड निर्माण झाली आणि जी काय मी आता आहे ती त्यांच्यामुळे. कधीही भेटलं की त्यांचं असतं की तू छान करतेस, ती त्यांची दाद खूप महत्त्वाची आहे. इतर बोलतील पण त्यांनी मला शिकवले, त्यांची दाद महत्त्वाची, असं मला वाटतं प्रत्येक जणाच्या बाबतीत आहे. आणि आता जे आपल्यापेक्षा वयाने मोठे आणि म्हणजे अनुभवाने मोठे कलाकार जेव्हा आपलं कौतुक करतात तेव्हाही एकदम वेगळीच फिलिंग असेल, राईट? सो आपण त्या ऊर्जेबद्दल म्हणालो, टायटल ट्रॅकही तसं आहे. मी आऊट झाल्यापासून लूपवर ऐकते रोज घरातून बाहेर निघाल्यावर. तुमचं कसं म्हणजे मोटिवेशनल ट्रॅक म्हणजे झालं आहे है ना?
हो हो, मी सत मी सतत गुणगुणत पण असते. म्हणजे आताच मी गंमत सांगितली की मी घरात असताना पण बसले असेल तरी मी आता थांबायचं ना <laughs> असं म्हणते, म्हणजे ते अचानक होतं. आणि त्याच्यावर माझी मुलगी म्हणते की अहो आता का थांबायचं नाही, <laughs> कारण तिला काहीच माहीत नाहीये. म्हणजे मी शूटिंग करते हे माहीत नाही, चित्रपट येतो हे माहीत नाही, हे चित्रपटातलं गाणं हे काहीच माहीत नाही. तिला असं वाटतं ही का मला असं सतत म्हणत असेल की आता थांबायचं नाही, पण ते इतकं सहज होतंय माझ्याकडून आणि ते पुढे नेणार आहे. म्हणजे प्रोसेस आहे ना ती, आता थांबायचं नाही ही प्रोसेस आहे. स त्याला एक सलगता आहे, आस आहे त्याला एक, तर ती फार प्रेरणा देणारी आहे, जिवंत ठेवणारी आहे तुमच्यातलं माणूस. पण या चित्रपटाच्या निमित्ताने ना मी जसं म्हटलं की आपल्याला काय करायचं, कशाने आनंद झाला हे कळलं आम्हाला, तसं काय नको करूयात इतरांच्या बाबतीत हे जास्त छान पद्धतीने कळलं. आणि ते इतक्या सहज पद्धतीने कळलेलं आहे ना की ते कायम राहणार आहे आमच्याकडे पण, आणि आमच्या आमच्यामुळे ते किंवा आमच्या निमित्ताने ते इतरांपर्यंत पोहोचणार आहे. की माणूस म्हणून नको ना असं वागूयात एकमेकांशी, छान वागणं सोपं आहे ना, प्रेम घेऊन आलेलो आहेत ना आपण जन्माला येताना, मूळ भावना प्रेम आहे ना आपली, बाकी सगळ्या बा बा नंतर चिकटलेल्या भावना आहेत ना. तर सोपं वागूयात, प्रेमाने वागूयात, माणूस म्हणून वागूयात, आणि बाकी सगळी जी आवरणं चढवलेली आहेत आपण ती झटकून देऊयात, त्यात मजा आहे.
वेल सेड. आणि मला इथे तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारताना एक गोष्ट कळते की बऱ्याच गोष्टी आहेत म्हणजे ट्रेलरमध्ये, म्हणजे ये तो बस ट्रेलर आहे जे आपण म्हणतो ना ते तसंच आहे. सो मूवीसाठी आपण वाट बघूया. एक मेला म्हणजे महाराष्ट्र दिनी हा सिनेमा येतोय. प्रेक्षकांना काय अपील कराल, कारण का खरंच मनापासून सांगितलेली गोष्ट आहे आणि मनापासून काहीतरी प्रयत्न करू केलेला आहे.
प्रेक्षकांना आम्ही असं सांगू की असं म्हणतातच ना की संपूर्ण कुटुंबासोबत जाऊन बघण्यासारखी फिल्म आहे, तर तुम्ही चित नक्की जा. पण ही खरंच फिल्म अशी आहे, हा सिनेमा असा आहे ज्यात लहान मुलं मोठ्या मुलां मोठ्या माणसांना सपोर्ट करतात आणि त्यांच्याकडून मोठी माणसं शिकतात. त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी एकत्र बघण्यासारखी ही फिल्म आहे आणि ही चित्रपटगृहात जाऊन बघण्यासारखी फिल्म आहे की कारण जितकी मजा टीझरने, टायटल ट्रॅकने आलेली आहे, तितकीच मजा मोठ्या पडद्यावर सगळ्यांना एकत्र बघून जी येणार आहे ती दुसरी कशातच नाही येऊ शकत.
ऑल्सो पुन्हा कधी इतके सगळे कलाकार एकत्र येतील ना, म्हणजे ही पण एक पर्वणीच आहे एकत्र बघा बघणं म्हणजे.
हो, म्हणजे जसं आम्ही ॲक्च्युली एक म्हणजे वर्ग वर्गमित्र, मग शिक्षक, मग सगळेच मित्र, मग सगळेच एकमेकांचे मित्र, असं जे आहे एक परिवार टाईप झालेले, मित्र परिवार वगैरे, तसंच अख्ख्या परिवाराने सगळ्यांनी किंवा सगळ्या मित्रांनी एकत्र, सगळ्या लहान मुलांना घेऊन एकत्र घेऊन चित्रपटगृहात जाऊन ही फिल्म बघावी अशी ही फिल्म आहे, असा हा चित्रपट आहे. तर आम्ही हेच अपील करू की आता थांबायचं नाही, आता चित्रपटगृहात जायचं.
येस, मला असं वाटतं ओम तू सुद्धा एक अपील, कारण की तुझा चाहता वर्ग वेगळा आहे, म्हणजे तुझा एकदम वास्ट चाहता वर्ग आहे.
एक मेच्या शुभमुहूर्तावर महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आता थांबायचं नाही हा चित्रपट प्रदर्शित होतोय. अतिशय प्रेरणादायी अशा सत्यकथेवर आधारित हा फील गुड असा सिनेमा आहे. तुम्हाला जाऊन खूप छान वाटेल, फ्रेश वाटेल आणि कुटुंबासोबत पाहण्यासारखा, अगदी आवर्जून पाहण्यासारखा चित्रपट आहे. आणि विशेषतः तुम्हाला चित्रपट पाहिल्यावर हे जाणवेल की एक मे हा अतिशय सुयोग्य दिवस काय हा चित्रपट प्रदर्शित होण्यासाठी, हे तुम्ही पहा, तुम्हाला नक्की कळेल आणि मला खात्री आहे तुमची निराशा होणार नाही. जरूर पहा. एक तारखेला एक मे दोन हजार पंचवीसपासून सर्वत्र तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणारा आता थांबायचं नाही.
नाही. Yes, thank you so much. आणि आता ओम म्हणाले आणि अप्सरा खुद्द म्हणाले म्हणजे आता बघावंच लागेल. <laughs> Thank you so much आणि खूप शुभेच्छा मनापासून सगळ्यांना. Thank you.
Thank you, thank you.
Thank you.